आरती श्री जीवतीची. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा वाळा वाहूया, अक्षता घेऊन कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी विनती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तितून तुझी तयांना. माता या तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझी या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी.